आत्ताच्या राजकारणामध्ये महिला म्हणून तुमचं मत वहिनी आम्हा सगळ्यांना ऐकायचं.
सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मकर संक्रांतीच्या पण खूप शुभेच्छा. एका वाक्यात सांगायचं तर मला असं वाटतं आज एक सर्कल पूर्ण झालंय. आज महिन्याच्या दहा तारखेला शिवसेनेतल्या ज्या दिग्गज नेत्यांना त्या माणसावर बाहेर पडायला लागलं होतं त्याच्यासाठीच मग पक्ष सुटला, एवढंच बोलू शकेल.
धन्यवाद वहिनी. आत्ताच्या राजकारणामध्ये महिला म्हणून तुमचं मत वहिनी आम्हा सगळ्यांना ऐकायचं.
सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मकर संक्रांतीच्या पण खूप शुभेच्छा. एका वाक्यात सांगायचं तर मला असं वाटतं आज एक सर्कल पूर्ण झालंय. आज महिन्याच्या दहा तारखेला शिवसेनेतल्या ज्या दिग्गज नेत्यांना त्या माणसावर बाहेर पडायला लागलं होतं त्याच्यासाठीच मग पक्ष सुटला, एवढंच बोलू शकेल.
धन्यवाद वहिनी.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.